बऱ्याचशा जणांना शेपूची भाजी म्हटलं की ती फारशी आवडत नाही, कारण तिला येणारा वास आणि ही भाजी खाल्ल्यानंतर येणारे उग्र ढेकर, त्यामुळे बरेचसे जण शेपूची भाजी तितकीशी आवडीने खात नाहीत, ते नाकं मुरडतात. पण ही शेपूची भाजी खाण्याचे आपल्या शरीरासाठी किती फायदे आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? शेपूची भाजी खाल्ल्यामुळे शरीरातील रोगप्रतिकारक क्षमता वाढते, त्याचबरोबर शरीरातील रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित होते. या भाजीमध्ये भरपूर सारे कॅल्शियम, मॅग्नेशियम असतात, त्याचबरोबर व्हिटॅमिन सी असल्यामुळे आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यास मदत होते. त्यामुळे वर्षाच्या 12ही महिने मिळणाऱ्या या शेपूच्या भाजीचा समावेश महिना 15 दिवसातून एकदा तरी आपल्या आहारामध्ये करायलाच हवा. त्यामुळे शेपूच्या भाजीची एक खास रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की ज्यामुळे तिचा तुम्हाला वासही येणार नाही आणि ही भाजी खाल्ल्यानंतर उग्र ढेकर सुद्धा येणार नाहीत. तर त्यासाठी इथे बघा, एक शेपूची जुडी मी चांगली निवडून घेतली, त्यानंतर स्वच्छ धुवून मग हिला बारीक चिरून घेतलेला आहे. तर लक्षात ठेवा, शेपूची भाजी चिरल्यानंतर धुवायची नाहीये, तर चिरायच्या अगोदरच आपल्याला भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग तिला बारीक चिरून घ्यायचे, जेणेकरून यातले जीवनसत्व कमी होणार नाहीत. तर आज आपण अतिशय झटपट आणि सोप्या पद्धतीने शेपूची भाजी बनवतोय. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे कुकर. तर कुकरमध्ये बारीक चिरलेला शेपू आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मूठभर शेंगदाणे, म्हणजे साधारण अर्धी वाटी इतके शेंगदाणे इथे मी घेतलेले आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला घालायच्यात 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. आणि हे बघा, इथे मी एक छोटी वाटी हरभऱ्याची डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. तासभर डाळ भिजून घेतली. त्यानंतर यातलं पाणी काढून टाकायचं आणि ही भिजलेली हरभऱ्याची डाळ आपल्याला या भाजीमध्ये घालायची आहे. त्याचबरोबर मी अगदी थोडंसं म्हणजे चवीपुरतं मीठ यामध्ये घालणार आहे. आणि आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण घेतलेलं सगळं साहित्य आणि बारीक चिरलेला शेपू कुकरमध्ये घालून घेतला. आता ही भाजी शिजण्याकरता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी घालताना आपल्याला हे सगळं साहित्य आणि शेपूची भाजी पाण्यामध्ये व्यवस्थित बुडेल, भिजेल आणि त्यावरती अगदी थोडंसं पाणी शिल्लक राहील इतपत पाणी आपल्याला ही भाजी शिजण्याकरता घालायचं आहे. तर मी जवळपास 1.5 ग्लास इतकं पाणी ही भाजी शिजण्याकरता घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला कुकरच्या 3 ते 4 शिट्या करून घ्यायच्यात. कुकरच्या 3 शिट्या झालेल्या आहेत, यातली गरम वाफ जाऊ दिली आणि त्यानंतर बघा मी कुकरचं झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपली ही शेपूची भाजी आणि घातलेलं सगळं साहित्य छान असं शिजलेलं आहे. हरभऱ्याची डाळ बघा 2 बोटांच्या मध्ये घेऊन अशी प्रेस केली तर याचं अगदी बारीक पीठ होतंय. याचाच अर्थ आपली ही जी भाजी आणि घातलेलं सगळं साहित्य छान असं शिजलेलं आहे. आता या भाजीला छान असं बाइंडिंग यावं याकरता इथे मी घेतलेलं आहे अर्धी वाटी इतकं बेसन पीठ. आपली घरातली रोजच्या वापरातली जी वाटी असते त्या वाटीनेच मी अर्धी वाटी इतकं बेसन पीठ घेतलं आणि या भाजीमध्ये घातलेलं आहे. आता बेसन पीठ घातल्यानंतर ते या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान अशी भाजी आपल्याला घोटून घ्यायची. बेसन पिठाच्या यामध्ये गुठळ्या अजिबात शिल्लक ठेवायच्या नाहीयेत.
आणि जरी थोड्याफार बेसन पिठाच्या गुठळ्या यामध्ये शिल्लक राहिल्या तरी भाजी शिजताना त्या मात्र निघून जातात. तर हे बघा, बेसन पीठ घालून भाजी छान मी हटून घेतलेली आहे, घोटून घेतली. सगळं साहित्य अगदी मस्त छान एकजीव झालेलं आहे. आता काय करायचं आहे, या भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपल्याला या स्टेजला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर हे बघा, मला भाजी जितकी पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार मी या भाजीमध्ये पाणी घालत आहे. तर ही भाजी खूप जास्त घट्टही नसते आणि खूप जास्त पातळसुद्धा ती खायला चांगली लागत नाही. थोडीशी मध्यम कन्सिस्टन्सीचीच ही भाजी आपल्याला बनवायची. आता ह्या भाजीला आपल्याला फोडणी देऊन छान शिजवून घ्यायचं आहे, पण त्यासाठी आपल्याला खूप जास्त पसारा घालायचा नाहीये. त्यासाठी इथे बघा, मी एक तडका पात्र घेतलेलं आहे आणि या तडका पात्रामध्ये 2 पळ्या इतकं तेल घातलंय. तेल चांगलं गरम झालं की मग यामध्ये 1 चमचा मोहरी, चमचाभर जिरं घालायचं आणि 5 ते 6 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या. सोबतच 7 ते 8 बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं घालायची. आता ही कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घालायची, म्हणजे मग ती खाताना बाजूला काढली जात नाही. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक छोटा पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा इतकं मी लाल तिखट घातलेलं आहे, ज्यामुळे रंग भाजीला खूप छान येतो. सोबतच 2 चिमूटभर इतका मी हिंग घातला आणि मस्त अशी खमंग फोडणी तयार करून घेतली. आता तयार झालेली ही फोडणी मी भाजीमध्ये घालणार आहे. तर हे बघा, फोडणी आपल्याला भाजीमध्ये घालायची आणि त्यानंतर व्यवस्थित ती भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मस्त खमंग फोडणी करून आपण भाजीमध्ये घालून मिक्स करून घेतली. आता भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. त्यासाठी बघा, कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि मध्यम गॅसवरती भाजी आपल्याला 3 ते 4 मिनिटं चांगली शिजून घ्यायची. यामध्ये आपण बेसन पीठ घातलेलं आहे. या बेसन पिठाचा कच्चेपणा नाहीसा व्हावा, बेसन पीठ व्यवस्थित शिजलं जावं याकरता आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची. मध्यम गॅसवरती भाजीला थोडंसं शिजून याला एक उकळी आली की याला चमच्याने हलवून मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर भाजी थोडीशी चटचटायला लागली की यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक 3 ते 4 मिनिटासाठी मध्यम गॅसवरती भाजी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर हे बघा, मीडियम गॅसवरती 4 मिनिटं भाजी मी चांगली शिजवून घेतली आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता भाजी किती मस्त अशी दाटसर झालेली आहे, रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे आणि मस्त अशी आपली ही खमंग शेपूची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर ही मस्त अशी खमंग गरमागरम शेपूची भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत खायला खूप छान लागते. त्याचबरोबर भातासोबत सुद्धा तुम्ही हिला खाऊ शकता. तर आज मी तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्हाला शेपूची भाजी बनवून दाखवली, या पद्धतीने जर का तुम्ही शेपूची भाजी बनवली तर नक्कीच भाजीचा वासही येणार नाही आणि भाजी खाल्ल्यानंतर उग्र ढेकर सुद्धा येणार नाहीत. तर नक्की करून बघा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.